हॅलो एव्हरीवन, सो पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे आणि आज आम्ही गर्ल्स गँग जातोय मूवीला. सो जाऊया, चला. आपल्यासोबत आहेत नेहमीसारखीच माझी सिस्टर लाडकी शाडकी ज्योती ताई आणि इकडे आहे माझी कोरियन, हिचं मी इंट्रोडक्शन करून दिलेलं, रोशनी. सो ती आज आलेली आहे आमच्याकडे, तर आम्ही विचार केला चला मूवीचा प्लॅन करूया आणि जस्ट असंच आमचा ऑन the spot plan झाला आणि कॅमेरामॅन रोशनी. आम्ही तुमची तिकडे वाट बघत होतो.
तिकडे कशाला वाट बघायची?
आम्हाला वाटलं तुम्ही आतल्या रस्त्याने आलात.
हा, तुम्ही पुढे निघून गेले ना.
आम्ही इथे पोचलेलो आहोत आता. हे आमचं ड्रॅगन रेस्टॉरंट आणि सो कोरियन गर्ल, चूज करा काय पाहिजे. What you want? कोणतं फूड घेता तुम्ही? बघ ना ज्योती ते काय. नाही, स्टार्टरमध्ये काय
तू मागव ना, तू जसं खाल्लेलं तुला आयडिया आहे ना, तूच मागव ना.
आता आम्ही आमचं डिनर करतो आणि मग भेटूया डिनर नंतर.
कोलकातानेच इनोव्हेशन केलं आहे.
बोल काहीतरी.
आज आम्ही मागवलेलं आहे ते चिकन क्रिस्पी आणि इथे मागवलेलं क्रॅब लॉलीपॉप.
चिकन क्रिस्पी आणि चिकन क्रॅब लॉलीपॉप.
इकडे अरे सर्व खाद्य इथे बसलेले आहेत.
स्टार्ट करतोय चिकन क्रिस्पी सोबत.
हे इथे त्यांनी स्टार्टरसाठी आधी आलेलं आहे देतात.
आमचे क्रॅब लॉलीपॉप आणि I am so excited try this. Try कर तू आणि आम्हाला टेस्ट सांग. आणि स्पेशली आम्ही मागवलं हे ज्योतिताईसाठी because तिचं फेवरेट आहे क्रॅब्स. ट्राय कर आणि सांग कसे आहेत. रोशनी, तू पण ट्राय कर. आमच्याकडे दोन दोन रोशनी आहे. एक रोशनी ही आहे आणि एक रोशनी ही आहे. ही vegetarian and she is non vegetarian. Oh, खूप मस्त आहे. गाईज, सिरियसली खूप छान आहे हे क्रॅब लॉलीपॉप आणि मी फर्स्ट टाइम ट्राय केलं. मला क्रॅब्स अजिबात आवडत नाही, मी खात पण नाही आणि मला त्याला ओपन करून साफ करून खाता पण येत नाही आणि मला फिश पण नाही आवडत, म्हणजे सी फूड आवडतच नाही. तर मी आज फर्स्ट टाइम हे ट्राय केलं, खरंच खूप छान आहे. जी लोक क्रॅब्स खात नाही त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे. काय म्हणतात त्याला?
काय आहे त्यांचं?
हे क्रॅब आहे. क्रॅबचे जे हँड्स लेग्स असतात, नांगे टांगे ते.
नांगे टांगे.
तर इथे मॅडमचे थाय नूडल्स आलेले आहेत. कोणते?
Pad Thai.
Pad Thai noodles look very tasty. Try it first, specially for vegetarian girl. आणि इथे आमचे चॉपस्टिक्स आले आहेत.
ये इसने गलती कर दी है यहाँ पे ओपन करके.
Try it.
अशा प्रकारे आजची रात्र पूर्ण इकडेच जाणार आहे.
ए, how's taste? Okay.
काय तिचं नाव सांगून?
सगळं डिनर खतम झाल्यानंतर, फिनिश झाल्यानंतर या मुलीसाठी ऑर्डर केला आहे सॅशे फिंगर्स.
हे घ्या ना तुम्ही घ्या. ऐ बघ.
सो गाईज, आम्ही आता पोहोचलेलो फन रिपब्लिक थिएटरमध्ये. आम्ही आलो मूवी बघण्यासाठी. थोडं आमचं मूवी स्टार्ट व्हायला अजून किती, 10:30चा होता ना? 8 मिनिट झाले, स्टार्ट झाली मूवी. तुम्ही फटाफट काढा. पुढे जाणार. इथे आम्ही आता फोटोशूट करतो. नाही, चला. माझे हे वन साईडचे कर्ल्स झालेत आणि वन साईडचे कर्ल्स नाही झाले, सो त्यामुळे मी पोनी घातली. ही आहे आमची तिकीट.
एक पण दाखवतात.
कोणता मूवी बघायला जातो आपण?
मैदान.
ॲक्च्युली आम्ही विचार करत होतो की हॉरर मूवी बघायला जायचा, पण हॉरर मूवी कोणती अवेलेबल नव्हती तेव्हा आणि जी मूवी हॉरर अवेलेबल होती ती इकडे लोकेशन चेंज होता आणि आम्हाला नियर बायच पाहिजे होतं, because he night movie आहे. सो आम्ही लवकरात लवकर घरी पोहोचू, नाहीतर मम्मी आम्हाला घराच्या बाहेर काढेल. आमचं स्क्रीन 2 आहे.
मूवी स्टार्ट झालेला आहे आमचा ऑलरेडी. 10:30चा मूवी होता आणि आता 10:41 झाले. E 9, 10, 11, 12.
के सामने खड़े होकर फूफू कर रहे हैं। क्या हुआ भाभी?
आम्हाला वाटलेलं की खाली असेल थिएटर, बट फुल आहे.
सिगरेट कितने की?
जो टीम हम यहाँ बनाने जा रहे हैं, वो तुम्हारी या मेरी नहीं, इस देश की टीम है.
भारत ने अपना अव्वल दर्जे का खेल दिखाया, पर अफसोस, ड्रॉ से उन्हें कोई फायदा नहीं मिलेगा.
कसं वाटलं मूवी?
छान आहे, एक नंबर.
1954 एशियन गेम्स में सिल्वर, 1956 एशिया कप की विजेता, 1958 एशियन गेम्स में सिल्वर, 1960 एशिया कप की विजेता, 1960 मर्देका कप की विजेता, टीम साउथ कोरिया का ग्राउंड पर आगमन। जरूर कमजोर होगा, क्योंकि 1 लाख से ज्यादा लोग एक सुर में एक ही नाम चिल्ला रहे हैं और वो आप साफ सुन सकते हैं. और ये गेम की शुरुआत, पार्क के पास बॉल, पार्क का बेहतरीन लॉब, आधी फील्ड क्रॉस करके दे दिया है सॉन क्यूंग को. सॉन क्यूंग लेफ्ट से आगे बढ़ते हुए चंद्रा को किया पास. रमेश, मैं आपको बता दूं, पिछले मैच में इसी तरीके से उन्होंने गोल किया था. कोरिया का मौका.
Catch, catch. Guys, movie खरंच खूप छान होती आणि वर्डलेस मूवी होती. तुला कशी वाटली? खरंच खूप छान होती.
समजतंय स्पोर्ट्सवाले फक्त झालं.
म्हणजे खूप मेहनत करतात आणि खरंच इंटरनॅशनल लेवलवरती खेळणं खूप इझी नाही आहे. खूप मेहनत घ्यावी लागते त्याच्यामागे. ॲक्च्युली खरं सांगू तर मला मॅच आणि हे फुटबॉल मॅचेस वगैरे काही कळत नाही, म्हणजे याच्यातलं काही नॉलेज नाही आहे. पण ओके, याच्यामध्ये थोडं थोडंफार कळत होतं आणि खूप मजा आली. सगळे लोक क्लॅपिंगसुद्धा करत होते जेव्हा गोल मिळत होते इंडियाला, जेव्हा स्कोअर होत होते इंडियाचे. या हसीना आहे, तुमचाच वाट बघत होतो आम्ही.
मला एक बात नाही समजत होती.
इंटरव्हलमध्ये जायचं ना मग, एवढं कंट्रोल का केला?
आम्ही पण मस्त एवढा सीन आला एंडिंगचा, एवढा इंटरेस्टिंग सीन चालू आहे, काय होईल काय नाही, आणि ती बाजूची अशी मस्त बसली, तिला जसं काही समजतच नाही काय. अरे काय भाई, एवढा इम्पॉर्टंट सीन चालू आहे आणि ती एकदम अशी, म्हणजे हिला काय समजतंय का नाही
मग ते बघते ना एवढं
मला ना आधी स्टार्टिंग नंतर मिडमध्ये मला झोप येत होती, मी झोपली पण होती.
समजत? तेव्हा तर त्याचा सीन चालू होता.
नंतर इंटरेस्टिंग झाली जेव्हा ते इंडियन मॅच वगैरे त्याला ते कॅन्सर झालं ना, मग इंटरेस्टिंग झाले.
ए, आपण डायरेक्ट खालती आलो काय?
येस, पार्किंग बेसमेंट. इथे आम्ही आमचे बाईक्स पार्क केले आणि आता आम्ही बाईकने घरी जातोय. सो टाईम दाखव. येस. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच काही न्यू एन्जॉयबल व्हिडिओज बघण्यासाठी मला फॉलो करा, Selfishrupa. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.